KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
गाव चलो अभियानला मौजे सराटी येथे उत्स्फूर्त प्रतिसाद. इटकळ प्रतिनिधी हैदर शेख. तुळजापूर तालुक्यातील मौजे सराटी या गावात भारतीय जनता पक्षाच्या वतीने व आमदार राणा जगजितसिंग पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली गाव चलो अभियान कार्यक्रम मौजे सराटी येथे राबविण्यात आले. सराटी येथे विस्तार समिती व पक्षप्रमुख बैठक घेऊन गावातील धार्मिक स्थळे, वाचनालये, दलित वस्ती यांना भेटी देऊन त्याचबरोबर किसान सन्मान, माजी सैनिक, उज्ज्वला गॅस, घरकुल, स्वच्छ भारत मिशन, श्रावणबाळ, निराधार बचत गट आदी लाभार्थी भेटी, अंगणवाडी सेविका, आशा बचत गटे यांना भेट देऊन माहितीपत्रक दिले. तसेच आमदार राणा जगजितसिंह पाटील यांच्यामार्फत गावास किती विकास निधी मिळाला याची माहिती घेतली व गावच्या विकासासाठी ग्रामस्थांसोबत चर्चा करण्यात आली. यावेळी प्रवासी कार्यकर्ता गटप्रमुख व केशेगाव सरपंच मल्लीनाथ गावडे, बूथ प्रमुख पद्माकर जेवळे, सुपरवायझर मल्लीनाथ जेवळे, सराटी गावचे सरपंच मल्लवा विश्वनाथ होंडरे, उपसरपंच विद्याधर दुपारगुडे, युवा नेते विश्वनाथ मुळे, प्रकाश कुंभार, मल्लिकार्जुन कुंभार, ब्रह्मानंद कुंभार, महादेव हराळे, बसवेश्वर मुळे, सिद्धाराम सोलापुरे, अमोल घोडके, सचिन घोडके, मोहन घोडके, विनायक भरगंडे, मल्लीनाथ स्वामी, गोरख घोडके, प्रभाकर पाटील, अंगणवाडी कार्यकर्त्या व मदतनीस, आशा कार्यकर्त्या, सी आर पी महिला यांच्यासह गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.